हॅलो फ्रेंड्स, आपल्या हँडरिटन नोट्स या नवीन यूट्यूब लेक्चर सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल याबद्दल सविस्तर व परीक्षेच्या दृष्टिकोनातून मुद्दे पाहणार आहोत. महाराष्ट्राचे कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत, महाराष्ट्र पठार असे प्राकृतिकदृष्ट्या तीन विभाग पडतात. महाराष्ट्र हा भारताच्या पश्चिम आणि दक्षिण मध्य भागात स्थित असून महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार हा 15 डिग्री 44 मिनिट उत्तर ते 22 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षवृत्त इतका असून महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार हा 72 डिग्री 36 मिनिट पूर्व ते 80 डिग्री 54 मिनिट पूर्व रेखावृत्त इतका आहे. महाराष्ट्राचा आकार हा त्रिकोणाकृती असून दक्षिणेकडे चिंचोळा तर उत्तरेकडे रुंद रुंद होत गेलेला आहे. महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी ही 800 किलोमीटर इतकी असून दक्षिण उत्तर लांबी ही 720 किलोमीटर इतकी आहे. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर असून संपूर्ण भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी 9.36% इतका प्रदेश महाराष्ट्राने व्यापलेला आहे. नैसर्गिक सीमांच्या बाबतीत वायव्य भागात सातमाळा व गाळणा टेकड्या येतात. उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा असून ईशान्येस दरकेसा टेकड्या आहेत. पूर्वेस चिरोली टेकड्या, भामरागड डोंगर, दक्षिणेस हिरण्यकेशी नदी, तेरेखोल नदी व पश्चिमेस अरबी समुद्र अशा महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा आहेत.